मुलीच्या लग्नासाठी होणारा प्रचंड खर्च कमी करणे आणि गरीब कुटुंबांना आधार देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कन्यादान योजना सुरू केली आहे. सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून गरीब कुटुंबांना मदतीचा हात देणारी ही योजना आहे. लग्न समारंभामधील खर्चाची बचत करण्यासाठी, संसार उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत उपलब्ध करून देते. कन्यादान योजनेचे वैशिष्ट्ये काय आहे? संस्था व दाम्पत्यांना अनुदान. सामूहिक विवाह सोहळे आयोजित करणाऱ्या नोंदणीकृत संस्थांना प्रति दाम्पत्य 4000 रुपये तर प्रत्येक दाम्पत्याला 20,000 रुपयाचे अनुदान दिले जाते. विवाह खर्चामध्ये बचत. सामूहिक विवाह सोहळ्यात विवाह केल्याने जेवणाचा खर्च, मंडप खर्च कमी होतो, ज्यामुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळतो. संसार उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी मदत होते. दाम्पत्यांना संसार सुरू करण्यासाठी आवश्यक वस्तू खरेदीसाठी शासकीय आर्थिक सहाय्य दिले जाते. कन्यादान योजनेसाठी पात्रता: वधूवराचे वय कायदेशीर चौकटीत असावे. दोघांचेही पालकांनी दिलेली लेखी संमतीपत्र आवश्यक आहे. सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणारी संस्था ही नोंदणीकृत असावी. गरीब कुटुंबांना दिलासा. कन्यादान योजना मुलीच्या लग्नाला भार कमी करण्यासाठी ही योजना गरीब कुटुंबासाठी अत्यंत उपयुक्त आहे. वाढत्या महागाईच्या काळात गरीब कुटुंबांना योजनेमुळे मोठा आधार मिळत आहे. सामूहिक विवाह सोहळ्यात विवाह केल्याने विवाहाचा खर्च वाचत असल्याने.